नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. भारताची राजधानी दिल्ली, लाखो लोकांची धावपळ आणि त्या गर्दीत फिरत होता एक अतिरेकी, ज्याच्या डोक्यात उसळत होता भीषण कटाचा स्फोट. नऊ नोव्हेंबर रात्री साडे अकरा वाजता एक कार शांतपणे दिल्ली एन सी आरमध्ये प्रवेश करते. पण या कारचं मिशन शांत नव्हतं. त्यानंतर बारा तास सतत हालचाल, व्ही आय पी झोन, ऐतिहासिक ठिकाणं, गर्दीनं भरलेल्या बाजारपेठा. एकच प्रश्न, तो उमर नबी काय शोधत होता? आणि मग लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या बाहेर एक असा स्फोट ज्यानं राजधानी हादरली. आजच्या या व्हिडिओमध्ये उमर नबीची डेथ ड्राईव्ह, त्याची बारा तासांची रहस्यमय यात्रा आणि दिल्लीवर टांगलेलं दहशतीचं घनघोर सावट सगळं उघड करणार आहोत. हा आहे लाल किल्ला ब्लास्ट, उमर नबीची नाईट ऑफ टेरर संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट. दिल्ली पोलीस आणि केंद्रीय सुरक्षा यंत्रणा सतत या गोष्टीच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करतायत की लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या स्फोटाच्या आधी अतिरेकी डॉक्टर मोहम्मद उमर नबीच्या मनात काय चालू होतं. चौकशीत हे स्पष्टपणे समोर आलं की नऊ नोव्हेंबरच्या रात्री साडे अकरा वाजल्यापासून ते स्फोटाच्या क्षणापर्यंत तो सतत दिल्ली आणि एन सी आरमध्ये फिरत होता. त्याची ही अखंड हालचाल याकडं सूचित करते की तो एखाद्या योग्य ठिकाणाच्या शोधात होता, जिथं गर्दी आणि ऐतिहासिक महत्त्वाची ठिकाणं किंवा कदाचित व्ही आय पी क्षेत्र त्याच्या निशाण्यावर असू शकत होती. धक्कादायक बाब म्हणजे तो पंतप्रधान निवास आणि कर्तव्य पथासारख्या अत्यंत संवेदनशील भागाजवळही दिसला, ज्यामुळं एजन्सींच्या संशयात आणखी वाढ झालेली आहे. उमरच्या क्रियाकलापांचं विश्लेषण सांगतं की नऊ नोव्हेंबरच्या रात्री त्यानं एमपूर आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या संगमबिंदू रिवासन टोलजवळून दिल्लीमध्ये प्रवेश केला. तिथून तो फिरोजपूर झिरका गेला, जिथून थोड्याच वेळात तो फरीदाबाद मार्गे बदरपूरच्या रस्त्यानं परत दिल्लीमध्ये आला. त्यानंतरच्या रात्री आश्रम चौक हे त्याचं मुख्य फिरण्याचा ठिकाण होतं. सर्वप्रथम तो आश्रम चौकातून एन डी ए मार्गे मयूर विहार आणि नोएडाकडे गेला आणि नंतर पुन्हा आश्रमला परत आला. त्यानंतर त्यानं आश्रम चौकातून नवी दिल्लीकडं मार्गक्रमण केलं आणि India Gate, Akbar road, Tughlaq road आणि I N A मार्केटसारख्या भागात फिरल्यानंतर रिंग रोडनं पुन्हा आश्रम चौक गाठला.
तिसऱ्यांदा तो आश्रमवरून नवी दिल्लीकडे गेला आणि कर्तव्यपथ, राष्ट्रपती भवन, धोला कुवा, पंजाबी बाग आणि वजीरपूर करून परत सेंट्रल दिल्लीमध्ये आला. शेवटी तो कनॉट प्लेसमार्गे लाल किल्ल्याजवळ पोहोचला आणि पार्किंगमध्ये आपली कार घेऊन थांबला. त्यानंतर तीच कार घेऊन तो मेट्रो स्टेशनजवळ गेला आणि स्फोट घडवून आणला. स्पेशल सेलच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की उमरचे दोन साथीदार अजूनही फरार आहेत, जे कदाचित दिल्ली एन सी आरमध्येच लपलेले आहेत. यावरून स्पष्ट होतं की हे मॉड्यूल एकटे नाही, तर तो एक संघटित आणि योजनाबद्ध नेटवर्कचा भाग होता. चौकशीची व्याप्ती जशी जशी वाढत गेली तसं फरीदाबादच्या अल फलाह युनिव्हर्सिटी आणि तिचे चेअरमन जावेद अहमद सिद्दीकी यांचं नाव समोर आलं. एकसष्ट वर्षीय सिद्दीकीचा भूतकाळ वादांनी भरलेला आहे. तो चीट फंडशी संबंधित प्रकरणांमध्ये तीन वर्ष तुरुंगात राहिलेला आहे आणि त्याच्यावर दोन हजार साली सात पूर्णांक पाच कोटी रुपयांच्या गैरव्यवहारासह अनेक गंभीर आरोप होते. अर्थात तो या सर्व प्रकरणामधून निर्दोष ठरला आहे. सिद्दीकीनं इंदोरहून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये बी टेक केलेलं आहे आणि एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या काळात जामिया मिलिया इस्लामियामध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून तो कार्यरत होता. त्याच्या दोन बहिणी आणि मुलं दुबईत राहतात आणि त्याचं आर्थिक नेटवर्क तिथंही विस्तारलेलं आहे. तो अल फलाह चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष आहे, ज्याच्या अंतर्गत Al Falah University of Medical Sciences and Research Centre चालतं. ही युनिव्हर्सिटी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या रूपात सुरू झाली आणि हळूहळू अनेक संस्थांशी आणि नऊ कंपन्यांशी जोडली गेली, ज्यात गुंतवणूक, शिक्षण, ऊर्जा, सॉफ्टवेअर आणि कन्सल्टन्सी यासारख्या क्षेत्रांचा समावेश आहे. या सर्व कंपन्यांचा पत्ता जामिया नगरमधील अल फलाह हाऊसचा आहे, जिथून संपूर्ण ट्रस्ट चालवला जातो. यातील उमर उन नबी, मुजब्बिल गनाई आणि शाहीन सईद यांचा अल फलाह युनिव्हर्सिटीशी थेट संबंध होता, ज्यामुळं या मॉड्यूलची दहशतवादी रचना आणखी गंभीर ठरते. पोलिसांनी नोंदवलेल्या नवीन एफ I आरमध्ये या मॉड्यूलच्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल महत्त्वाचा खुलासा करण्यात आला आहे. चौकशीत समोर असं आलंय की दहशतवाद्यांनी गुप्तचर यंत्रणांना चकवण्यासाठी गुप्तहेर नेटवर्कसारखी डेड ड्रॉप ईमेल तंत्र वापरलं होतं. या पद्धतीत एकाच ईमेल अकाउंटचा वापर केला जात होता, ज्यात संदेश टाईप केला जात होता पण पाठवला जात नव्हता, तर ड्राफ्टमध्ये तो सेव्ह केला जात होता. दुसरा सदस्य त्याच अकाउंटमध्ये लॉग इन करून ड्राफ्ट वाचत असे आणि पूर्ण संवाद डिजिटल ठसा न ठेवता पुढं चालत असे.
यासोबतच थ्रीमा आणि टेलिग्रामसारख्या ॲप्सचा वापर हा केला गेला, जे फोन नंबर किंवा ईमेलशिवाय चालतात. असा संशय आहे की मॅप आणि लोकेशन शेअर करण्यासाठी एक खाजगी सर्व्हरसुद्धा त्यांनी तयार केलेला होता. घटनास्थळावरून मिळालेल्या नमुन्यांची तपासणी सुरू आहे, पण पोलिसांना प्राथमिक स्तरावर संशय आहे की स्फोटात लष्करी स्तरावरचं उच्च क्षमता असलेली स्फोटकं ही वापरण्यात आली आहेत, कारण कार स्वतः उमर नबी चालवत होता. हे संपूर्ण मॉड्यूलचं प्रशिक्षित आणि आत्मघातकी स्वरूप असल्याचं हे दर्शवतं. वृत्त दिल्ली स्फोटाच्या संदर्भातलंच आहे. लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार ब्लास्टच्या तपासात जशी प्रगती होतीये तसं सुरक्षा यंत्रणांच्या हाती अतिशय महत्त्वाच्या गोष्टी लागत आहेत, जे या कटकारस्थानाची व्याप्ती आणखी मोठी असल्याचं दर्शवत आहेत. तपासात हे समोर आलं की लखनौची डॉक्टर शाहीन सईद गेल्या दहा वर्षांपासून पाकिस्तानची दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदशी जोडलेली होती. एन I एच्या माहितीनुसार शाहीनचा प्रथम संपर्क दोन हजार पंधरामध्ये जैशशी झाला होता आणि ती तब्बल एक वर्ष संघटनेला संवेदनशील माहिती पाठवत होती. दोन हजार सोळामध्ये तिला जैशनं ॲक्टिव्ह मेंबर म्हणून समाविष्ट केलं. एजन्सी आता हे शोधतीये की मागील दहा वर्षात शाहीन कोणत्या कोणत्या ठिकाणी राहिलेली होती. तपासात हे स्पष्ट होतंय की हे अचानक तयार झालेलं मॉड्यूल नव्हतं, तर अनेक वर्ष उभारलं गेलेलं व्हाईट कॉलर टेरर नेटवर्क होतं, ज्यात विशेषतः डॉक्टरांसह सुशिक्षित लोकांची भरती केली जात होती. दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा एका नाई नातेवाईकानं तिला कुटुंब आणि नोकरी सोडण्यामागचं कारण विचारलं, तेव्हा तिनं स्पष्ट सांगितलेलं होतं की आपल्यासाठी खूप जगले, आता कौमचं कर्ज उतरवायचं आहे, लवकरच काही मोठं होणार आहे. या विधानामुळं आता तपास यंत्रणांची चिंता वाढलेली आहे. कानपूरच्या G S V M medical कॉलेजमध्ये तिच्यासोबत काम केलेल्या एका कर्मचाऱ्यानं सांगितलं की दोन हजार दहाच्या सुमारास शाहीनची एक परदेशी डॉक्टरशी ऑनलाईन ओळख झालेली होती. तो तिला सतत व्हिडिओ आणि काही दस्तावेज पाठवत होता. यानंतर शाहीनचं वर्तन अचानक बदललं. ती हिजाब वापरू लागली, विदेशात जाण्याचा हट्ट धरू लागली आणि हळूहळू कट्टरपंथी विचारांकडे झुकू लागली. त्याच काळात जैश आणि I S आयच्या संपर्कामध्ये कोऑर्डिनेशनचं काम तीच पाहू लागली. दहशतवादी नेटवर्कमध्ये तिला मॅडम सर्जन म्हणून ओळखलं जात. एन I एच्या अधिकाऱ्यांच्या मते दोन हजार बावीसमध्ये या मॉड्यूलशी जोडलेले डॉक्टर तुर्कीमध्ये I S आयच्या हँडलर अबू उकाशा याला भेटलेले होते. ही भेट एक ते अठरा मार्च दरम्यान झाल्याची पुष्टी झालेली आहे. या बैठकीत शाहीनची भूमिका सर्वात सक्रिय असल्याचं समोर आलं. त्याचबरोबर शाहीनचे वडील सय्यद अहमद अन्सारीसुद्धा तपासाच्या कक्षेत आलेत. ते सरकारी विभागात फार्मासिस्ट होते, जिथं उत्पन्न मर्यादित असतं. अशा परिस्थितीत मोठा प्रश्न उभा हा राहतो की शाहीन आणि तिचा भाऊ परवेज यांची लाखो रुपये फी असलेली एम डीची पदवी त्यांनी पूर्ण कशी केली? दोघांचं एम बी बी एस सरकारी महाविद्यालयातून झालं असतानाही एम डीच्या शिक्षणासाठी खाजगी महाविद्यालयात शुल्काबाबत संशय वाढतोय आणि हा पैसा नेमका आला कुठून हा प्रश्न उपस्थित होतोय.
बातमी पंजाबमधून आहे. पंजाबच्या फिरोजपूरमध्ये शनिवारी रात्री राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ पदाधिकारी बलदेव राज अरोरा यांचा मुलगा नवीन अरोरा यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. नवीन हे मोची बाजारात घरगुती वस्तू विक्रीचं दुकान चालवत होते आणि घटनेच्या दिवशी रात्री दुकान बंद करून ते घरी परतत होते. युको बँकेजवळ बाजाराच्या मध्यभागी दोन अज्ञात हल्लेखोरांनी त्यांना अडवून त्यांच्यावर गोळीबार केला. गोळी थेट त्यांच्या डोक्यात लागली आणि घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. हल्ला होताच बाजारात भीती आणि गोंधळ उडालेला होता. स्थानिकांनी त्यांना लगेच रुग्णालयात नेलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. प्राथमिक तपासात हा प्रकार टार्गेट किलिंग असल्याचं स्पष्ट होतंय. हल्लेखोर गोळीबार केल्यानंतर बाण बाजाराच्या दिशेनं पळून गेले. पोलीस बाजारातील सीसीटीव्ही फुटेज तपासत असून त्यांची ओळख पटवण्याचा प्रयत्न करतायत. घटनेनंतर शहरात दहशत निर्माण झाली असून व्यापाऱ्यांनी बाजार बंद करून त्याचा निषेध नोंदवलाय. भाजप नेत्यांनी सुद्धा रस्त्यावर उतरून सरकार आणि पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. त्यांचं म्हणणं आहे की पंजाबमध्ये गुन्हेगारांचं मनोबल वाढलंय आणि कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. दरम्यान पोलिसांनी शहरात अलर्ट जारी केला असून नाकेबंदी करण्यात आली आहे. अनेक पथकं हल्लेखोरांच्या शोधात सक्रिय झालेली आहेत. बातमी पश्चिम बंगालमधून. पश्चिम बंगालच्या दक्षिण चोवीस परगणा जिल्ह्यातील डायमंड हार्बर इथं शुक्रवारी चाळीस ते पन्नास तृणमूल काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजप कार्यकर्त्यांच्यावर हिंसक हल्ला केला. भाजप कार्यकर्ते बिहार विधानसभा निवडणुकीतील पक्षाच्या विजयानिमित्त जल्लोष करण्यासाठी आणि मिठाई वाटण्यासाठी बाहेर पडलेले होते. हल्ल्यात सुमारे दहा ते बारा भाजप कार्यकर्ते जखमी झालेत. सर्वांना उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमी कार्यकर्त्यांपैकी एकानं सांगितलं, आम्ही बिहार निवडणुकीतील विजय साजरा करण्यासाठी गेलेलो होतो. मंडळातील सगळेजण मिठाई वाटण्यासाठी डायमंड हार्बरला पोचलेले होते. तेव्हा तृणमूल काँग्रेसचा एक कार्यकर्ता पुष्पेंदू काही लोकांना घेऊन तिथं आला आणि आमच्यावर त्यांना हल्ला केला. त्यांनी आम्हाला फार वाईट मारलं, जसं एखाद्या कुत्र्याला मारतात. त्यानं पुढं सांगितलं, आम्हाला वाटलं होतं की आम्ही आता जगणार नाही. त्यांनी लोखंडी सळी, काठ्यांनी हल्ला केला. माझा हात अनेक ठिकाणी मोडलाय आणि संपूर्ण शरीरावर वळ उठलेले आहेत. बातमी आपल्याला अभिमान वाटावी अशी आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी लखनौमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितलं, इंडोनेशियानं भारताची सुपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्र ब्रह्मोस खरेदी करण्याचं औपचारिक विनंतीपत्र दिलंय. त्यांनी सांगितलं की जकार्ता सरकार लखनौमध्ये तयार होत असलेल्या ब्रह्मोस क्षेपणास्त्रांची खरेदी करण्यात रस दाखवते. ब्रह्मोस क्षेपणास्त्राच्या निर्मितीसाठी लखनौमध्ये तयार करण्यात आलेला अत्याधुनिक प्लांट आता पूर्णपणे चालू झालेला आहे. ही सुविधा सुमारे तीनशे कोटी रुपयांच्या खर्चानं विकसित करण्यात आली असून तिचं उद्घाटन अकरा मे रोजी करण्यात आलेलं होतं.
सरोजिनी नगर येथील भटगाव भागात वसलेलं हे युनिट उत्तर प्रदेश डिफेन्स कॉरिडॉरमधील सर्वात महत्त्वपूर्ण प्रकल्पांपैकी एक मानलं जातं, कारण इथं क्षेपणास्त्रांची असेंब्ली, इंटिग्रेशन आणि प्रगत तंत्रज्ञानानं परीक्षण केलं जात आहे. उत्तर प्रदेश सरकारनं या प्रकल्पाला गती देण्यासाठी ऐंशी हेक्टर जमीन मोफत उपलब्ध करून दिली आहे. दरम्यान हेही समोर आलं की भारत आणि इंडोनेशिया चारशे पन्नास दशलक्ष डॉलर्स मूल्य असलेल्या संभाव्य ब्रह्मोस कराराला अंतिम रूप देण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा करार जर झाला तर इंडोनेशिया फिलिपाईन्सनंतर ब्रह्मोस खरेदी करणारा दुसरा देश बनेल. ब्रह्मोस क्षेपणास्त्र भारत आणि रशिया यांच्या संयुक्त सहकार्यानं तयार करण्यात आलेली एक अत्याधुनिक सुपरसोनिक क्रूज मिसाईल आहे, जी तिच्या वेगवान गती, अचूक लक्ष्यभेदन क्षमता आणि जमीन, समुद्र आणि हवा अशा विविध प्लॅटफॉर्मवरून प्रक्षेपित होण्याच्या क्षमतेमुळं जगातील सर्वात विश्वासार्ह क्षेपणास्त्र प्रणालींपैकी एक मानली जाते. तिच्या लांब पल्ल्याच्या आणि अचूकतेच्या क्षमतेमुळं हे क्षेपणास्त्र कोणत्याही लष्करी मोहिमेला अनेक पटींनी प्रभावी बनवते आणि हीच कारणं आहेत की अनेक देशांचं लक्ष यावर केंद्रित असतं. भारतानं अलीकडेच राबवलेलं ऑपरेशन सिंदूर ब्रह्मोस क्षेपणास्त्राची ताकद जागतिक स्तरावर अधिक प्रभावीपणे सिद्ध करणारं ठरलं. या ऑपरेशन दरम्यान भारतीय वायुसेनेनं पाकिस्तान आणि पीओकेमध्ये असलेल्या नऊ प्रमुख दहशतवादी ठिकाणांवर ब्रह्मोस मिसाईलनं अचूक प्रहार केलेला होता. या हल्ल्यामध्ये शंभरहून अधिक दहशतवादी ठार झाले, ज्यामध्ये जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरचे दहा नातेवाईक आणि त्याचे चार अतिशय विश्वासू सहयोगी होते. ऑपरेशन दरम्यान ब्रह्मोसची क्षमता ज्या प्रकारे दिसून आली, त्यानंतर जगभरातील अनेक देशांमध्ये, विशेषतः समुद्री सुरक्षा मजबूत करू इच्छिणाऱ्या राष्ट्रांमध्ये याबद्दलची मागणी आणि उत्सुकता झपाट्यानं वाढली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेले विषय आपल्याला कसे वाटले, याबद्दलची आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.